नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी के तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज आपल्यासमोर उपस्थित झालो आहे ते एका गंभीर प्रकारावर भाष्य करण्यासाठी. मित्रांनो, गेल्या सुमारे काही महिन्यांपासून आपल्या महाराष्ट्र राज्यात एक नको तो घोटाळा उघडकीस आला, म्हणजे शिक्षण खात्यातील तो घोटाळा, प्रचंड मोठा घोटाळा. म्हणजे त्या घोटाळ्यात शासनाची जम जनसामान्यांची फसवणूक तर झालीच आहे, विश्वासघात झाला आहे आणि त्यातून शासनाचे आणि पर्यायाने सर्वसामान्य जनतेचे काही शेकोटी मूठभर लोकांनी लुबाडले. वाईट याचं वाटतं की अत्यंत संवेदनशील अशा शिक्षण क्षेत्रात तरी हे घडायला नको होतं, परंतु काही महाभागांनी या शिक या क्षेत्रात देखील प्रचंड धुमाकूळ घातला आणि तो त्यांनी जो प्रचंड धुमाकूळ घातला आहे त्याला संरक्षण थेट वरिष्ठांचं असल्यामुळे त्यांचं काहीच वाकडं होऊ शकलं नाही. तथापि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांच्या एका सहकार्याने माननीय संदीपदादा देशमुख, ते नागपूरचे आमदार आहेत, त्यांनी हा घोटाळा बाहेर काढला. त्या संबंधाने अनेक लोक आज तुरुंगात आहेत, वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठतम अधिकारी यांच्या जवळ जाणं म्हणजे फार मोठी गोष्ट होती सर्वसामान्यांसाठी. त्या जेलची हवा खातायत, जेलचं अन्न खातायत. त्यांनी इतका मोठा घोटाळा केला. अहो, अनेक तरुणांचे, अनेक कुटुंबांचे भावविश्व यांनी उद्ध्वस्त करून टाकले केवळ स्वतःची तुंबडी भरण्यासाठी. मित्रांनो, जे नागपुरात घडलं ते संपूर्ण राज्यात घडलेलं आहे. आता त्या त्या विभागात जर लोकप्रतिनिधी जागरूक असतील आणि त्यांना थोडीफारही भ्रष्टाचाराची चीड असेल किंवा चाड असेल, त्यांनी खरं अशी प्रकरणं उघड केली पाहिजे. तुम्ही सगळीकडे खा ना, अगदी शेण खाता, नवीन नवीन फंडले तर असे अगदी संडास खाऊन जाता. अरे पण ज्याच्याने पुढची पिढी शिक्षित होऊन त्यांचं भविष्य सुधारणार आहे अशा शिक्षण क्षेत्रात तरी तोंड मारू नका असं म्हणायची वेळ आली. संपूर्ण राज्यातच हे प्रकार आहेत. <clears throat> आता काही दिवसापासून जसं मी व्हिडिओ करतो या विषयावर, मला राज्यातल्या अनेक ठिकाणाहून खूप प्रतिक्रिया आल्या, तक्रारी आल्या. अनेक कार्यकर्ता मित्र असो, सामान्य नागरिक असो, त्यांनी माझ्याशी दूरध्वनीवर, फोनवर संवाद देखील साधला. डोकं चक्रावून जातं, इतक्या सहजपणे करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करतात. अरे वाईट वाटतं, आपण कुठे आहोत? आपण महात्मा गांधींच्या देशात आहोत.
ज्यांनी देशाला योग्य शिकवण दिली. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशात आहोत, ज्यांचा जागतिक पातळीवर ज्यांचे नाव सतत आदराने घेतले जाते <clears throat> असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा महान विभूतींच्या देशात आपण राहतोय आणि करतोय काय? अत्यंत घाणेरडं काम. आपल्याच लोकांना बनवतो, आपल्या लोकांचे हक्क हिसकवतो, खातो. मित्रांनो, तसाच्या तसा प्रकार थेट नाशिकच्या विभाग विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात होताना दिसतोय. काही शाळांविरुद्ध, काही संस्थांविरुद्ध <clears throat> संपूर्ण लेखी स्वच्छ पुराव्यानिशी तक्रार घेऊन गेल्या सुमारे तीन महिन्यापासून मी तिथल्या उपसंचालक कार्यालयात चकरा मारतो आहे. वीस वेळा मी चकरा मारल्यानंतर तीनदाच्या किंवा चारदा माझी उपसंचालक महोदयांशी भेट झाली. प्रत्येक वेळेस मी त्यांना मा माझं नाव समजून <clears throat> माझं नाव सांगून, तक्रारीचं स्वरूप सांगून भेट घेतली, त्यांना तक्रारी समजावून दिल्या. <clears throat> आता ह्या अजिबातच वकूब नसलेल्या माणसाने प्रत्येक भेटीत मला विचारणा केली, तुम्ही कोण? मला त्याचा राग नाही, तुम्ही मला ओळखू नका, पण तुमचा हा ॲटिट्यूड योग्य नाही. उद्या लोक चपल्याने मारतील. बरं, माझं तुमच्याकडे कोणतंही वैयक्तिक खाजगी काम नाही. शासनाची पर्यायाने सर्वसामान्य जनतेची जी करोडो रुपयाची फसवणूक झाली आहे त्याचे स्पष्ट पुरावे मी तुमच्याकडे देतो <clears throat> आणि कारवाईची अपेक्षा करतो. तर तुम्ही मला इतकी अडथूळ वागणूक देता, ते शासकीय कार्यालयात बसून. <clears throat> इतका निर्लज्ज शिक्षण उपसंचालक <clears throat> या खात्याला लख लाभो. शिक्षण मंत्री दादा भुसेंनी त्यांच्या घरी त्यांना जोडे पुसायला ठेवून घ्यायला हवं, काही हरकत नाही आमची. अरे पण शिक्षण उपसंचालक जो संपूर्ण विभागाचा प्रमुख असतो, अरे तेथे तर चांगला माणूस द्या. मित्रांनो, या संबंधाने सविस्तर पुन्हा बोलीन. आता माझी आपली सगळ्यांना विनंती अशी आहे की या अनुषंगाने <clears throat> काही तक्रारी असतील, काही सूचना असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून माझं नैतिक बळ वाढवा अशी विनंती पुन्हा करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.